शिरीष पवार यांना मी विनंती करतो की आपण एक गीत सादर करावं. आम्ही हे सगळं मनोरंजनासाठी गात नाही, पहिली गोष्ट. काल पण आम्ही कोल्हापुरात होतो, शिरीष स्टेजवर गेल्या गेल्या म्हणलं मटण खायला नाही घातलं कोल्हापुरात आलो. कारण हे सगळं माना सन्मानाचं जीवन आहे ना, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आणि म्हणून हे गीत विशेष करून साजन बेंद्रे यांनी लिहिलं आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आणि हे गीत आम्ही सातत्यानं गात आहोत आणि अप्रिशिएट करणारं गीत आहे, म्हणून मी शिरीषला विनंती करतो की हे सादर करावं.
नाही, गाणी कोण लिहितं हे पण फार महत्वाचं आहे आणि कसे लिहितात हेही महत्वाचं आहे. मातंग समाजातला आमचा बांधव साजन बेंद्रे पण येडामाईची गाणी तर गातोच, पण त्याला कळलं तिकडं लाखो लाखो मिळत नाही, हिथं मिळतात. आणि म्हणून मला असं वाटलं की त्याला आता तरी कळावं, आमच्या अनेक गायकांना डबल नको, जे काय ते सिंगल स्ट्रेट, बाप एकच ठेवावा, बाबासाहेब. 17 बाप करणारे आम्ही नाही. आणि म्हणून साजन बेंद्रेंचं आवडलेलं गाणं या ठिकाणी सादर करतो. हर VIP राहणे, VIP खाणे, VIP मान सन्मान आहे की नाही? आमचे बबन दादा भारत देशात कुठेही जाऊ द्या कविता सादर करण्यासाठी, जे काही कार्यकर्ता त्यांना पाहिल्या पाहिल्या जो काही VIP सन्मान त्यांचा जो करतो तो त्यांनी अनुभवला असेल. कुणामुळे? बाबासाहेबांमुळे. दादा हे गीत पहिल्यांदा गाण्याचा प्रयत्न करतो. हर VIP राहणे, VIP खाणे, VIP मान सन्मान, VIP राहणे, VIP खाणे, VIP मान सन्मान. आल्या आल्या मगाशी हर्षदादा मला म्हणाले, शिरीष भाऊ कोट बीट घालून आलाय मस्त बिल्ला बिल्ला, बाबासाहेबांची सही इकडं, तुला पेमेंट जास्त वाटतं आज. त्याला म्हणलं अरे बाबासाहेबाच्या पुण्यानं पेमेंट नाही, आपण कधी बी VIP असतो, तसंच राहिलं पाहिजे, तसं शिकवलंय बाबासाहेबांनी, आहे की नाही? त्यामुळे VIP राहणे, VIP खाणे, हर VIP मान सन्मान, हे बाबासाहेबान दिले, हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले, हे बाबासाहेबान. हो या ठिकाणी VIP राहणे, VIP खाणं, VIP मान सन्मान, VIP राहणे, VIP खाणं, VIP मान सन्मान. किती the less तू मला रे वरदान जीवनाचे, बा भीमा दिदलेस तू मला रे वरदान जीवनाचे, अरे सोनेच तू घडविले या वंचित जीवनाचे, अरे सिंहा समान जगणे तू शिकविलेस आम्हा, बा भीमा सिंहा समान जगणे तू शिकविलेस आम्हा, अरे या कंठात ओतले तू सामर्थ्य गर्जनाचे, कंठात ओतले तू सामर्थ्य गर्जनाचे. VIP राहणे, VIP खाणं, VIP मान सन्मान, VIP राहणे, VIP खाणं, VIP मान सन्मान. ए बाबासाहेबान दिले, हे बाबासाहेबान. सगळ्यांच्या हात वर जोरदार, सगळ्यांच्या कमान.
Hello hello.
आमचे दादा VIP Amit Hirve साहेब यांच्याकडनं 500 रुपयांची भेट. धन्यवाद. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळे
बदलली रे जिंदगी ही खास,
भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. बाबासाहेबाच्या पुण्याईनं आमच्याकडे घर, गाडी, बंगला बिंगला सगळं आहे, पण तरी बी जय भीम म्हणायला 17 टाइम विचार करतात शिकलेले सो कॉल्ड दलित ब्राह्मण लोक. I am also well qualified person from Welingkar Institute of Mumbai. MBA पर्यंत शिक्षण झालंय माझं बाबासाहेबाच्या पुण्याईनं. पण सगळ्यांच्या आधी काय असतं? जय भीम. आम्ही अनेक महाभाग बघितले, जय भीम म्हणायला लाजणारे आजही. आणि म्हणून अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास.
इस्तरीची कापड त्याला अंतराचा वास, आता इस्तरीची कापड त्याला अंतराचा वास.
भारीतला सुट भारीतला बुट अंगावर सोनं नान, भारीतला सुट भारीतला बुट अंगावर सोनं नान. परवाच आम्हाला हर्षद म्हणाला, दादा अजून एक नवीन सोन्याची अंगठी बनवायला टाकली. म्हणलं वा वा, कार्यक्रम जोरदार दिसतोय. अरे भारीतला सुट भारीतला बुट, बाबासाहेबांच्या पुण्यानं काल परवाच मी व्हॅन हुसेनचा 30,000 रुपयाचा ब्लेझर विकत घेतला. कुणामुळं?
बाबासाहेब.
व्हॅन हुसेन कंपनी बी माहित नसेल. आज इस्त्रीची कापड त्याला अत्तर,
इस्तरीची कापड त्याला अंतराचा वास, आता इस्तरीची कापड त्याला अंतराचा वास.
भारीतला सुटन भारीतला अंगावर सोनं नाणं, बारीक बुटन
अंगावरी सोनं
बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबाने.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
भंडारे. धन्यवाद मित्रा. Sangharsh Anil Kamble, Republican Party of India यांच्याकडनं 500 रुपयांची भेट. धन्यवाद. अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली,
चाली रीतीची चाल ही बुडवली, जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली,
जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली.
वाया गेली असती पिढी माया भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माया भीमान घडवली.
जीर्ण चाली रीतीची रीत ही बुडवली, अरे वाया गेली असती पिढी माझ्या भीमानं घडवली. अरे भल्या भल्यांना निवडून आणतोस करून या मतदान. बाबासाहेब म्हणतात तुमच्या मताची किंमत मीठ मोहरी इतकी समजू नका. तुमचं एक मत सत्ता परिवर्तन करू शकतं, पण आपल्या मताचा बी आता काय अधिकार बिधिकार असला काय विषय राहिलेला नाही. म्हणजे आपण जिवंत आहोत की मेलेलो आहोत हे आज या जयंतीच्या माध्यमातून आपल्याला कळलं पाहिजे. And we all not here to entertain you, we are here to disturb you. आज डिस्टर्ब होण्याची काळाची गरज आहे. हळूहळू शत्रू तुमच्या घरात घुसतोय, तुम्हाला कळत नाही. हळूहळू तुमच्या कत्तली होत आहेत, तुम्हाला कळत नाहीत आपण मेलेलो आहोत की जिवंत आहोत. आज जयंतीच्या माध्यमातून का होईना आपल्याला स्वतःला विचारलं पाहिजे, आपण जिवंत आहोत का? आणि म्हणून अरे भल्या भल्यांना निवडून आणतोस करून या मतदान, हे बाबासाहेबान दिलं, हे बाबासाहेबाने.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
शेवटचा अंतरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या कवीसाठी, जोरदार सगळ्यांच्या. आठव जरा काय तू कोणी जवळ येत नव्हती,
जरा काळ तू जवळ
8 मजला काय तो कोणी, आज गर्दीच्या गर्दी शिरीष पवारच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी हर्षद कांबळे यांच्या भोवती, गर्दीच्या गर्दी हर्षद कांबळे यांच्या भोवती.
संघर्ष कांबळे यांच्याकडनं पुन्हा एकदा 500ची भेट. दादा म्हणले मग अशी लाख लाख रुपये सगळे कलाकार पेमेंट घेतात. दादा हा जर लाखा लाखाने घेऊन गातोय बेंद्रेचं पोरग गाण त्यांनी लिहिलं हे, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या पाहिजे, जोरदार. हा जर लाखा लाखाने घेऊन गातोय. आमच्या अमित भाईंनी पण बोललो होतं आहे की नाही अमित भाई, बेंद्रेचं पोरग गाण हे बी बाबासाहेबान दिलं हे.
बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान.
राहणे VIP खाणे VIP मान सन्मान, VIP राहणे VIP खाणे VIP मान सन्मान. आमचे कवी गायक समाधान वाघमारे दादा यांच्याकडनं भेट खूप मोठी गोष्ट असते. एखाद्या गायकाने खिशातले पैसे काढून दुसऱ्या गायकाला देणं लय मोठी गोष्ट आहे. जोरदार टाळ्या. ते म्हणून आम्हालाच कमी पडतात. कुणामुळं? अरे VIP राहणे, हे VIP खाणे, VIP मान सन्मान, हे बाबासाहेबान दिलं, हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय, बाबासाहेबान, बाबासाहेबान.
दोघांसाठी जोरदार टाळ्या, जोरदार. पुन्हा एकदा संघर्ष कांबळे यांच्याकडनं 500 रुपयाची भेट. खूप खूप धन्यवाद. आज.